आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अडीच कोटींची फसवणूक केल्याप्रकरणी जालना येथील आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी कर्नाटक राज्यातून एकाच्या मुसक्या आवळल्या आहेत. कर्नाटक राज्यातील बैजल चर्च इवानी हाऊस सालदाना कंपाऊंड मेंगलोर येथून रोशन सालदाना याला अटक केली आहे. रोशन सालदाना याला आज न्यायालयात उभे केले असता दिनांक 13 जूनपर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. जालना येथील संजय मोहनराव शिंगारे यांना श्री साई कन्सल्टन्स चित्रदुर्ग कर्नाटक यांच्या माध्यमातून 250 कोटींचे कर्ज उपलब्ध करून देण्याचे आमिष सालदाना याने दाखवले होते. हे 250 कोटी रुपये कर्ज देण्यासाठी प्रोसेसिंग फी म्हणून 2.5 कोटी रुपये वेळोवेळी प्रत्येकी 50 लाख रुपये असे 5 वेळा घेतले होते. काही दिवसानंतर संजय शिंगारे यांच्या लक्षात हा फसवणुकीचा प्रकार आला आणि त्यांनी चंदनजिरा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल केला होता. काय आहे हे प्रकरण, यामध्ये किती आरोपी आहेत, याबाबत सविस्तर बातमी वाचण्यासाठी आमच्या EDTV Jalna या व्हॉट्सअप पेजला भेट द्या, फेसबुक पेजला भेट द्या, तसेच www.edtvjalna या वेबसाईटलाही आपण भेट देऊ शकता. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.